वढवण पोर्ट बनाने के लिए 76,000 रुपये का आवंटन किया।
पालघर लोकसभा निवडणुकीत वाढवण बंदराचा मुद्दा गाजत आहे. महाकाय बंदरामुळे मच्छीमारांचे मोठे नुकसान होऊन येथील अनेक गावांचे गावपण नष्ट होणार असल्याने येथील किनारपट्टीवरील हजारो ग्रामस्थांनी बंदराला विरोध दर्शविला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ग्रामस्थांच्या बाजूनं भूमिका घेतली आहे, तर बहुजन विकास आघाडीनेही वाढवण बंदराला कडाडून विरोध दर्शवित येथील भूमिपुत्रांना साथ दिली आहे. महायुतीच्या एका प्रचारसभेत शिवसेना शिंदे गटाचे पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी वाढवण बंदराला विरोध करणारे दलाल असल्याचे वक्तव्य केलं होते. या वक्तव्यामुळे भूमिपुत्रांमध्ये संतापाची लाट उसळली होती. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची वसईत महायुतीची प्रचारसभा झाली. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात पालघर जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न, प्रकल्प बाधितांच्या समस्या, कुपोषण, आदिवासी बांधवांच्या समस्या याबाबत काहीही न बोलता थेट वाढवण बंदराबाबत भाष्य केले. वाढवण बंदराविरोधात स्थानिक जनतेचा रोष असताना अमित शाह यांनी वाढवण बंदराला 76,000 रुपये निधीची तरतूद करण्यात आली असल्याचे सांगितले. समाज माध्यमावर 76,000 रुपयांचे अनुदान हा चेष्टेचा विषय चर्चेत राहिला. त्यामुळे आता वाढवण बंदर उभारण्यासाठी सरकारची जय्यत तयारी असल्याचे यावरून दिसून येत आहे. बहुजन विकास आघाडीने याबाबत तीव्र निषेध नोंदवला आहे. महायुतीच्या या भूमिकेमुळे लोकसभा निवडणुकीच्या मतदानात पडसाद उमटणार आहेत. वाढवण बंदराबाबत काय म्हणाले होते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, पाहूया.
कोई नहीं कर सकता। भाइयों बहनों, इस क्षेत्र के विकास के लिए मोदी जी ने ढेर सारे काम करे हैं। वढवण पोर्ट बनाने के लिए 76,000 रुपये का आवंटन किया। जेएनपीटी का विकास हो रहा है। 6 पॉइंट लाख 5 10 लाख कंटेनर की क्षमता 10 लाख तक पहुंचाई और 10 वर्ष में 10 लाख का प्रत्यक्ष और परोक्ष रोजगार एक क्षेत्र को मिलने वाला है।